तर आज आपण कुठलाही गुणाकार न करता 9चा वर्ग, 99चा वर्ग, 999चा वर्ग, 9999चा वर्ग कसा काढायचा हे पाहणार आहोत. आपल्याला 9चा वर्ग माहिती आहे किती? 81. तर 99चा वर्ग किती? 9. या 9साठी आपण हे असं लिहून घेतलं आणि राहिलेल्या 9साठी इथे एक घर, इथे एक घर वाढवलं. तर इथे 9पेक्षा 8पेक्षा मोठा अंक 9 आणि इथे 1पेक्षा छोटा अंक 0. तर हा झाला 99चा वर्ग. तर आता आपण 999चा वर्ग पाहणार आहोत. या 9साठी आपण 81 लिहून काढलं आणि या राहिलेल्या दोन्ही 9साठी एक एक घर वाढवलं व ह्या 8पेक्षा मोठा अंक 9 9 आणि इथे या 1पेक्षा छोटा अंक 0 0 लिहून काढला. हा झाला 999चा वर्ग. आणि आता आपण 9999चा वर्ग काढणार आहोत. या 9साठी 81 लिहून काढलं. त्यानंतर ह्या राहिलेल्या 3 9साठी 3 घरे वाढवली आणि 8पेक्षा मोठा अंक 9 9 9 लिहिले. त्यानंतर इथं 1पेक्षा छोटा अंक 0 0 लिहिले. तर हा झाला 9999चा वर्ग. तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये 99,999चा वर्ग किती सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.